अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिका निवडणुकीत एक अनोखी घटना घडली आहे. भाजप नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मंगलराव माळगे यांच्या समर्थनासाठी थेट जर्मनीहून एक कट्टर कार्यकर्ता हुपरीमध्ये दाखल झाला आहे. कोण आहे हा कार्यकर्ता आणि माळगे यांच्या कार्याचा प्रभाव परदेशातही कसा पोहोचला ते आज पाहूया.
रिपब्लिकन चळवळीपासून आपला राजकीय प्रवास सुरू केलेले मंगलराव माळगे हे वर्षानुवर्षे आंबेडकरी आणि सामाजिक क्षेत्रात कार्यरत राहिले आहेत. अन्यायग्रस्तांना न्याय मिळवून देणं, गरीब गरजूंसाठी लढणं आणि बहुजन तरुणांना मार्गदर्शन करणं यामुळे माळगे यांच्या कार्याची ओळख देशातच नव्हे तर परदेशातही पोहोचली आहे. नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हुपरीत एक वेगळीच चर्चा रंगली आहे. रिपब्लिकन चळवळीपासून सामाजिक कामकाजाचा मोठा प्रवास करणारे आणि सध्या भाजपकडून नगराध्यक्षपदाचे उमेदवार असलेले मंगलराव माळगे यांच्यासाठी थेट जर्मनीहून एक कार्यकर्ता मतदान मोहिमेमध्ये सहभागी होण्यासाठी हुपरीत दाखल झाला. हा कार्यकर्ता म्हणजे अनिकेत सुनील संदे. हुपरी शहरातील सर्वसामान्य कुटुंबातील तरुण. व्यावसायिकदृष्ट्या जर्मनीतील एका मोठ्या शहरात बड्या हॉस्पिटलमध्ये टेक्निशियन म्हणून कार्यरत असलेले संदे हे माळगे यांच्या आंबेडकरी चळवळीतून वाढलेले कट्टर समर्थक मानले जातात. मंगलराव माळगे हे रिपब्लिकन चळवळीतून घडलेले नेतृत्व, ब्लॅक पॅन्थरच्या विचारधारेपासून प्रेरणा घेत त्यांनी वर्षानुवर्षे हुपरी परिसरामध्ये सामाजिक चळवळीत अन्यायग्रस्तांना न्याय मिळवून देण्याच्या कामात तसेच बहुजन तरुणांना उभे करण्याच्या उपक्रमांमध्ये सातत्याने काम केले आहे. याच कामामुळे देशातच नव्हे तर परदेशात असलेले कार्यकर्ते देखील त्यांना आदराने पाहतात. अनेक वेळा त्यांनी दडपशाही, अन्याय किंवा सर्वसामान्यांच्या अडचणींसाठी पुढे येत संघर्ष केला. त्यामुळे माळगे यांची भाजप पक्षाने नगराध्यक्षपदाची उमेदवारीची घोषणा होताच कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. ही माहिती समजताच जर्मनीत कार्यरत असलेले अनिकेत संदे यांनी माळगे यांच्या उमेदवारीबद्दल कळताच आपले कामकाज शासकीय परवानगी घेऊन तत्काळ भारतामध्ये परतण्याचा निर्णय घेतला. ते मतदानाच्या आदल्या दिवशी जर्मनीहून थेट हुपरीमध्ये दाखल होऊन नेत्याशी कार्यकर्त्यांची भावनिक बांधिलकी बघायला मिळाली. याबाबत बोलताना अनिकेत संदे म्हणाले की, मंगलराव माळगे हे फक्त नेते नाहीत, ते आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचे आधारस्तंभ आहेत. त्यांच्या सामाजिक कामाने मला प्रेरणा मिळाली. मी जगामध्ये कुठेही असलो तरी त्यांच्या पाठीशी उभं राहणं ही माझी जबाबदारी म्हणून मतदानासाठी वेळात वेळ काढून मी माझ्या मायदेशी परतलो आहे. त्यांच्या या भावनिक पावलामुळे हुपरी शहरामध्ये चर्चा रंगली असून सोशल मीडियावरही ही घटना चांगलीच viral झाली आहे. मंगलराव माळगे यांच्या प्रचार कार्यालयात कार्यकर्त्यांची वर्दळ वाढलेली असताना जर्मनीहून परतलेल्या संदे यांचे स्वागत करण्यासाठी Kolhapur विमानतळावर कुटुंबासह मित्रपरिवार मोठ्या प्रमाणामध्ये जमला होता. तर त्यांच्या येण्याने कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास आणखी वाढल्याचे सांगितले जात आहे. आगामी निवडणूक रंगतदार होण्याची चिन्हे दिसत आहेत आणि माळगे यांच्या या आंतरराष्ट्रीय पाठिंब्याची चर्चा आता शहरभरात होत आहे. हुपरीहून प्रवीण कुंभोजकर.
नमस्कार, माझं नाव अनिकेत संमत संदे. मी हुपरीचा रहिवासी आहे आणि सध्या जर्मनीच्या म्युनिक सिटीमध्ये मी सध्या एक वर्ष ॲज अ रजिस्टर मेल नर्स काम करतोय. तर उद्या आमच्या हुपरी नगर परिषदेच्या निवडणूक आहेत आणि सगळ्यांना प्रश्न पडला असेल की डायरेक्ट जर्मनीवरून आज का आलाय हा. तर ह्याचं डायरेक्टली जर रिलेशन कोणत्या गोष्टीसोबत नाही आहे, बट एक तर पक्ष म्हणून किंवा एक उमेदवार म्हणून कोणी इथं आलेलं नाही. तर एक सांगायचा उद्देश आहे की लहानपणापासून आम्ही ह्या गल्लीमध्ये वाढलोय आणि या समाजामध्ये वाढत असताना आम्ही माननीय श्री मंगलरावजी माळगे साहेब यांचं आम्ही काम बघितले. आणि मंगलरावजी माळगे साहेब हे एक व्यक्तिमत्व असं आहे की त्यांच्याकडे एक इमोशन म्हणून बघितलं जातं, ठीक आहे. तर त्याच्यासाठी मला जर्मनीमधून यावं लागलं का, कारण कामाचा माणूस म्हणून जे हक्काचा माणूस आपण म्हणू शकतोय ते व्यक्तिमत्व म्हणजे माननीय श्री मंगलरावजी माळगे. हे दोन शब्द मला बोलायचे होते, त्याच्यामुळे मी व्हिडिओ करायला सांगितलंय. Thank you so much.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.